पूजा नटली इकडं पूजा. चला आता पूजाचा फोटो काढू.
ड्रेसवर साडी घातली मी.
हा, तू कशावर काय घालशील? हा, तू साडीवर चुडा घालशील, चुड्यावर गोडा घालशील, नवऱ्याला काय? अगं माझं बाबू बाबू काय पोरीला तसंच ठेवते. पोरीच्या नावाने किती कमेंट येतात माहिती आहे? पोरीला तसंच ठेवते ना, आई नटत बसते. तिला नटवाच की जरा. हा, पोरग तसलं पोरगी तसली आहे का? ह्याला गुंड्या बघ. ओके,
नीट केलं तरी.
चल इथं बेताडा उभा राहा.
कुठे ठेवली?
कोणती बेटा?
अगं बेताडापाशी उभा राहा, फोटो काढतो तुझा. चल बाहेर.
गणपती पाशी चला.
कुठे ठेवली?
चला.
तिथंच कपाटात त्या मेकअपच्या ह्याच्यात बघा.
बघू. इकडं बघू गणपती बाप्पा.
राधाने काढली.
अरे एक नंबर, वा, I like it. किती मस्त काढली गणपती बाप्पा. बाप्पा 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 का बाप्पा बाप्पाच का? हा, काय राधिका?
ताई म्हणायचंय.
अरे एक नंबर पूजा. न तुम्हारे विना कोई मेरे मनमा तुझ्या. ऐक की, हे ही जी बॉडी आहे ना लक्ष्मीची, अय
हा, त्याचं काय?
ते अय तात्या, दरवाजा बंद करते, दरवाजा बंद कर.
त्याचं काय सांग
तिकडे बावड्या थांबलाय काय फोनवर बोलत? आपा काय मला म्हणत होतं, ह्याचं काहीतरी आणायचंय बॉडीचं असं काहीतरी.
तुम्हाला?
हा मला चल म्हणत होता.
आपण म्हणलं बॉडी 500 रुपये दोन मिळतात.
मग ही आहेत की कशाला डबल डबल बॉडी आहेत का?
म्हणजे तसलं ते आयत.
हे खाली बांधले का खाटाला?
हा हा,
होय केला का?
मग ते आयत मिळत, मग त्याला पाळी पण असते, त्याला पैसे पण.
आहेत का? बरं मला सांग, ए थांब ना, मला सांग, तू आणायला सांगितलं होतं का आपण मनानेच म्हणले?
नाही, आपणला म्हणलं मिळेल का?
हां
काल आपण सोबत मी गेली होती ना गाडी, मग मी बघितलं तिथं.
हां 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 हां
मग त्यांना म्हणलं किती पर्यंत मिळत असं विचारलं.
बरं ठीक आहे, थांब. आणायचं आहे का मग तसलं काय?
काय नाही, आपा म्हणलं आपण जाऊन बघून येऊ.
थांब मग इथं.
मग म्हणलं चालतंय जाऊ.
तू फोटो काढायचा आहे ना?
देव बाप्पाला हात जोडते.
हां, नवऱ्याला पण जोडत जा कधीतरी. नाही जोडीत जा खरंच.
काढताय फोटो का काय करताय तुम्ही?
काढतोय, काढले फोटो, चालले चल तुझे दोन तीन
व्हिडिओ चालू आहे तुमचा.
फोटो काढलेले. कसं बसला गणपती बाप्पा? आय कुठे?
पाया पडते.
पड पड, नवऱ्याच्या पडत नाही कधी, गणपती बाप्पाच्या तर पड. हं? पडायला आले का आता माझ्या?
हा पडते, थांबा.
पड.
नीट तर उभा राहा की.
काय झालं? पूजा, ह्याच्या हळदी कुंकू टाकायचं रांगोळीवर, टाक गं तेवढं.
बस.
पिऊ,
पण मी कशी दिसते? ब्लाऊज नाही, बिगर ह्याची साडी घातली.
ए पिवड्या.
होय हो,
हा
बिगर ह्याच मला लय कसं तर वाटायला लागले. पण 2 मिनिट
नाही, असा ब्लाऊज घालतात की बाया, उलटा असाच ब्लाऊज राहून देत जा चांगला.
असतो की फुलाला.
आई कुठे?
वरती बायकांना बोलवाय.
ए आई,
हा बाकी आता तिकडं जात का इकडे गेलात माहिती का?
आता इथं आवाज येतो.
आई.
आहो, ह्यांनी हाक मारतेत.
ए काकू, जा की तुला बोलत.
चला.
धर, जातो, धर, शूटिंग काढून ये. हा हा.
साखरेची राहिली होती ती तिथंच.
तू आली पिहू? अय्यो.
तुळशीला दोन घेतले. पेटवलं, पेटवून आणलं.
तरी मी आता म्हणणारच होती नवीन आणल्यात का म्हणून.
तुळशी बागेत बी अशीच आहे. रील्स बघितली होती.
हा.
त्याच्यावरच घेतली.
त्याच्यावरच घेतलं वय.
छोटी पण आहेत.
हा, त्यांची बाळ.
बाळ नव्हती बाया आमच्यात.
म्हणून बाळ पण घेतले.
घेतली ह्या वेळेस, म्हणलं असू द्या चला.
छान आहे तर.
दिदा, झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या करून आणलं थोड्याशा तिथं. आपण पहिल्या वर्षी सगळ्यांनी घेतलेल्या. हो, माझ्या वर्षी. मी नव्हते बदलले.
हो हो, ठेवले की बाई.
5:30च्या पुढं म्हणून सरकलं तर काय होतं का? नाही तसं.
त्याला काय ना तवा तुम्हाला सांगते.
मग आता टायमाला होतं का कुठलं?
आणि त्या बी लय गडबडीने येते त्या. हा, लय गडबडीने येते घरी.
गडबडी नाही, त्यांच्या टायमाला यायचं तर वाईट, आपल्याच टाइम होत नाही. आपलेच गडबड होते. तुमचं घरच गडबड नाही मला. आम्ही आलती की वाटतं आता इकडं.
वर जाऊन आले ते त्या.
हा, मी वर जाऊन आली की.
हे काढ पण नाही काढलेलं असं.
खाली बसा घ्या आता.
मला बसायचं.
असेल.
आवाज म्हणजे मी झोपली होती, त्याने आवाज दिला नाही मला. म्हणलं आता झोपली.
तुला वाटलं मी झोपली म्हणल्यावर मग असेल दिला.
हा. घरातलं सगळं आवरलं आणि झोपली.
आणि मी म्हणलं
आता पोरं झोपली होती आणि ह्याने नेमका आवाज दिल्यावर मग आली.
पिवड्या साईडला सरकी, कशी मध्येच उभा राहिली पिहू.
तुला येऊ दे की व्हिडिओ मध्ये. तुमचं कुंकू हाताला लय उमटतंय, पण ह्याच्यावर नव्हतं लय उमटलं. हो, केलते की. असं असं करूनच लावलं ताटात. तरी बी नाही, हाताला लय लागलं.
काय काय कुंकू नाही आणि असं
पिहू, पिहू, बस. हा, बस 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 बस. इकडे बघ, इकडे बघ. हा, इकडे इकडे पिवडे पिवडे. पिहू, इकडे बघ की बाळा. पिहू.
नाही नाही, ब्लाऊज पीस लय मऊ आहे. पण मी आता पिशवीतनं काढले ना.
ती नवा जोडा ना.
हो.
त्या गीताने असंच आणलाय. हो. असंच आहे बघ तिचा पण. हो.
आता ट्रेंडच निघलाय.
त्याच्या पायी म्हणायच्या तुम्ही हा.
नाही, तुम्ही म्हणाल लक्ष्मी आली, तुम्ही म्हणायचं कोणाच्या पायी, नुसतं कोणाच्या पाय म्हणायचं. हे म्हणले तसं म्हणायचं आणि तुम्ही मग सगळं म्हणायचं.
हा, बस, बस, एका जागेवर. पलीकडच्या हात. धनधान्याच्या पायी लक्ष्मी आली, सुख समृद्धीच्या पायी दिदे ग पाठव ना.
तो गणपती कसला भारी आहे, मोठा. छान आहे का नाही? डेकोरेशन केलंय.
सुख समृद्धी, शांती, लक्ष्मी, यश.
अहो मावशी.
असू द्या, देव आहे तुम्ही.
काय का देव असलं तरी काय?
नाही, देव आहे तुम्ही, देवाच्या पाया पडायला लागतं.
देव असलं तरी काय?
आधी माळा लावला होता, ध्यानातच नाही.
बसा, चहा घ्या.
नको, लक्ष्मी घ्यायला टाइम होणार हो. परत निवांत येऊ लक्ष्मी घेतल्यावर. चल.
झाडाला येत नाही तर.
या या.
आम्हाला घ्या, तुम्ही आलाय मेकअप करून, आम्हाला घ्या तसंच.
मेकअप करून नाही आला आम्ही.
आम्हाला अजिबात घेऊ नका त्याच्यामध्ये. मेकअप करा आम्हाला त्यातनं.
मेकअप कोणी केलाय? ब्लाऊज नाही, ड्रेसवर साडी घातली मी.
तीच भारी दिसतंय की मग.
हाय का नाही?
घातली.
हा? दिसतंय का नाही ते कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलाय, साडी घातली म्हणून?
बघा.
हा, कोण म्हणून का ड्रेसवर घातलंय म्हणून? हा?
ह्याला तर का राहून आले घरनं लगेच.
राधा. हा पिऊ.
दारात थोडी रांगोळी काढायची राहिली.
तुम्ही मला नुसतं म्हणताय एखादा इडा तरी ठेवा म्हणून, नाही पान तर माझ्या तरी कुठे ध्यानात आहे का?
पान सुपारी तुम्ही मांडत नाही पान सुपारी दिलं.
मानतो की.
आम्ही कसं काय?
मग माझ्या ध्यानात नाही म्हणून ते काढले देवापाशी राहिले ते.
तुम्ही दोन तीन इडा असतात.
अहो, देवापाशी तसंच राहिले ते काढून कॅरी बॅग मध्ये बांधून ठेवले.
पोरांचा काला.
मला देवापाशी जाणं होईना, मी दुकानात घेतली आहे भांड्याच्या. मग आता काय करू? पण आता म्हणते ती गरुडाची घ्यावा, मग मी आता गरुडाची घेणार आहे देवापाशी. हा हा, त्याला गरुडाची म्हणतात. ती गरुडाची आहे. आणि माझी आता घेतली माझी पहिली गरुडाची होती, वाजत नव्हती ती.
इकडे पेटली.
पिऊ, काय करताय?
नाही झालं.
असू द्या.
असू दे की मग आता.
खाली ठेव. हा, राहू दे. तरी मी आडवी उभं राहिली की. आडवी उभं राहिली की जाऊ नाही म्हणून. आजचा उद्याचा.
कसं आहे ते रांगोळी?
मी तर ब्रह्मकमळ लावलंय आणि काय उपजल होय.
फुलं आलंय. त्या दिवशी तर लावलंय पान.
होय.
त्याला कळी बी आली तेव्हा त्या दिवशी पावसात परवाच्या.
हा हा. मी ते अश्विनी जाताना एक पडलं.